दोन शब्दात मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे म्हणजे जस कि आमच्या आठ नऊ मागण्या केलेल्या या मागण्या मला पूर्ण करायचे की नाही नाहीत काय एकदा सोपं आणि साधे ज्या आठ नऊ मागण्या त्या द्यायचे की नाही हो किंवा नाही हे मुख्यमंत्र्यांनी क्लिअर सांगायला पाहिजे कारण इतर लोक प्रश्न म्हणून जास्तीचं म्हणणं आज काहीच नाही अडुमी साहेबांकडे म्हणणं की ज्या मग या अंमलबाजून करणार आहेत का नाही हा नाही केशी सांगावा आम्हाला जीव जाळायला लावायची गरज नाही तुम्ही देणार नसाल तर आम्हाला उठायला आम्हाला वेगळ्या मार्गाने आंदोलन करायला आम्हाला अपेक्षा पण नव्हती शिक्षण अरे मग बाजूला सांगतो நான் வேஷன் மஞ்சள் அமல घोषणा केली तरी मुख्यमंत्र्यांची आमच्या लक्ष जास्त म्हणण्यापेक्षा त्यांना जास्त वगैरे आज स्पष्ट म्हणायला मुख्यमंत्री स्वामी राहणार मागण्या

त्याच्यात बेमाने जर बोलतोय तर मी पाच वर्ष सुद्धा खाऊ देणार मला नाही मुख्यमंत्र्यांचं नाही मला एवढ मुख्यमंत्र्यांना विचारायचं दोन शब्द सांगून टाकतो आमच्या नऊ मागण्या त्याची अंमलबाजी करणार आहे ना नाही म्हणून सांगा किंवा हा म्हणून मग आम्हाला आमचा आम्हाला कोणाला जीव घालायला नको कारण कोणाचे साठ बी माझे माझ्या बाबतीचा जीव जायला कारण उलट्या काळजाचे दिसतायत असं वाटायचं आहात मुख्यमंत्री उलट्या काळजा दिसतोय असं वाटायचं समजा म्हणता येणार विचारायचं नाही मग क्षणाला म्हणणं आहे कारण तुम्ही क्षणाला बसू देता इतक्या लोकांचे हाल होती असं वाटत नव्हतं पण ती ही प्रक्रिया आहे त्या प्रक्रिया म्हणून आंदोलन आहे आंदोलनाच्या भाविक तुमची महत्वाचं आम्हाला दहा दिवसांनी काय सांगायचे आणि आज काय सांगायचंय काय सांगायचंय आणि आज काय सांगायचं तुम्ही आजच तुमची भूमिका एक दोन घंट्या डिक्लेअर करा मुख्यमंत्री वेळ काढून तोंड लपू नका तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाइम आहे आणि एवढे मराठ्यांच्या आंदोलनाच बोलायला टाइम नाही का काही म्हणणं नाही आमचं तोंड लपू नका स्पष्टपणाऱ्या संध्याकाळपर्यंत सांगून टाका तुम्ही ज्या सतत नऊ मागणी त्याच्या अंमलबजावणी करणार आहेत की नाही म्हणजे आम्हाला आमचे उपोषण सोडून द्यायला दुसरे मार्ग मुख्यमंत्री तुम्हाला केव्हा सोडून दुसरे मार्ग करायला तुमच्याकडं काही गैरसमज असेल तर सोडून त्यामुख्यावर पाच वर्ष सुखाला सांगताना तुम्हाला खोटा लागणार तुम्ही जर माझ्या मराठ्याला दिला नाही तर तुमची संध्याकाळ परत वाढलो मागण्याबद्दल हा किंवा नाही आम्हाला जेवण करणार एवढं पण विषय सांगावं म्हणजे आमचे जीव वाहते लोकांचे आम्ही आमच्या दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो मग तिथून पुढं तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगतो काय सांगायचं काय करायचे काय नाही आम्ही काय करू शकतो मराठी काय नाही करू शकत मला आज फक्त त्या बाजित जायचं नाही एवढंच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती की मी विनंती विनंती करत नाही मग पैनिंग करायला तुम्ही सांगून टाक मराठी साठ नऊ मागण्या आहे तुम्हाला त्या अंमलबाजी करायची का नाही करायची परदेशी समोर मोकल्यावर तोंड लपू नका